जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी येथे गेले सात दिवस मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण मिळावे आणि त्याचबरोबर सगेसोयऱ्यांनाही आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आहेत. आघाडी सरकारनं लवकरात लवकर विधिमंडळ अधिवेशन बोलावून त्यामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी जरांगेसह सकल मराठा समाजाची भावना आहे. परंतु सरकार याकडे कानाडोळा करीत आहे. त्यातच जरांगे पाटील यांचा आमरण उपोषणाचा आठवा दिवस आहे. उपोषणामुळे जरांगे पाटील यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालल्याने सरकारने ताबडतोब मराठा आरक्षणासंदर्भात योग्य ती पावले उचलावीत यासाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा आणि समर्थन म्हणून सकल मराठा समाज जत यांच्या वतीनं जत शहर बंदचे आवाहन केले होते. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हा बंद यशस्वीपणे पार पडावा यासाठी सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी रणधीर कदम, वकील जिल्हाध्यक्ष मराठा स्वराज्य संघ सांगली जिल्हा, अनिल शिंदे अध्यक्ष मराठा स्वराज्य संघ जत, गणेश सावंत, माजी नगरसेवक प्रकाश माने, मोहन माने पाटील, सचिन शिंदे, गणपतराव कोडक, विजयराजे चव्हाण, संग्राम राजे शिर्के, मेजर सुनील चव्हाण आदींसह दोनशेहून जास्त समाज बांधवांनी जत शहरातील प्रमुख मार्गावरून मोटरसायकल फेरी काढली होती. जीवनावश्यक सेवा वगळता कोणताही अनुचित प्रकार न घडता हा बंद शांततेत पार पडला.